यानंतरची बातमी आहे सिंधुदुर्गमधून. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्या मुसळधार पावसाचा धिंगाणा पाहायला मिळतोय. तिलारी धरणाचे दरवाजे उघडलेले आहेत. तिलारी नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. नदीकाठच्या गावांना सुद्धा आता सतर्कतेचा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. आपण पाहतोय की सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचं धुमशान पाहायला मिळतंय. नदीकाठच्या गावांना सुद्धा आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नदीकाठच्या गावांना आता अधिकच सतर्क राहण्याचं बोललं जात आहे.
जी कुडाळ तालुक्यातील कर्ली नदी असेल किंवा कणकवलीमधील गड नदी आहे ती धोका इशाऱ्याच्या पातळीवरून वाहताना दिसते. मी आता कर्ली नदीच्या पातळाजवळ आहे. इथे तुम्ही जर बघितलं तर इथे सध्या जे मोठ्या प्रमाणात नदीला पाणी आलेलं आहे. त्याचबरोबर जी तिलारी धरण आहे त्या तिलारी धरणातून पाण्याचा जो विसर्ग आहे तो सध्या सुरू केलेला आहे. जे तिलारी धरणाचे दरवाजे आहेत ते उघडलेले आहेत, त्यामुळे तिलारी नदीला मोठ्या प्रमाणात पाणी विसर्ग केलेले पाणी सोडले असल्याने आजूबाजूच्या गावांना धोक्याचा इशारा दिलेला आहे. काल जो मुसळधार पर्जन्यवृष्टी झाली त्याचा परिणाम होऊन कर्ली नदीला पूर आला होता आणि कर्ली नदीला पूर आल्यामुळे कुडाळ येथील आंबेडकर नगरपर्यंत पुराचं पाणी हे गेलेलं होतं. त्याचबरोबर त्याच ठिकाणाहून कुडाळ रेल्वे स्टेशनला जो महामार्ग आहे तो तिथून आहे, म्हणजे त्या महामार्गावर पाणी आलेलं होतं. काही पादचारी हे जीव धोक्यात घालून हे त्याच रस्त्यावरून जाताना दिसले. एकंदर जिल्ह्यात पुढील 2 दिवस हा पाऊस पडणार आहे. मात्र जिल्ह्यातील जो सह्याद्रीचा पट्टा आहे त्या पट्ट्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, त्यामुळे दुकानवाड असेल किंवा जे सखल भागातील जे पूल आहेत त्याच्यावरून पाणी वाहताना अनेक ठिकाणी जिल्ह्यात घटना आहेत. एकंदर पाहिलं तर जिल्ह्यात मात्र पुढील 2 दिवस पाऊस पडेल असा प्रशासनाने इशारा दिलेला दिसतोय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.